विचार करून त्याची किंमत झाली पाहिजे हे सूत्र अद्याप आलेले नाही असं की राजकारणात जो फायदा त्याच्या काही अपेक्षा असतात त्याचे कार्यक्रम असतात हे जे राजकीय पक्ष आम्ही दोघ चालवतो आमच्या पक्षातल्या लोकांना ज्यांच्याचा पाठिंबा मिळावा त्यांना संधी मिळावी असा आग्रह आमचाही करतो आणि त्यामुळं त्यासाठी मी कोणाला जोर देणार नाही सरकारने तरी एक कमिटी अपॉइंट केली आहे जिनके नेतृत्व है ये कभी से अपन थी वो अधिकारी नेक अधिकारी ऐसा उनका जेहूत इसने उसको एक महीने का समझ लिया अभी देखेंगे एक महीने में क्या होता

त्यांनी करावं असे अपेक्ष अस त्यांचं मत असू आणि असुटुंब आणि कुटुंब याचा फरक आहे कुटुंब जर म्हणजे कुटुंबामध्ये आम्ही एकमेकाच्या विरुद्ध निवडणुका माझा एक नासू हा अजित सावारांचा विरुद्ध अजित सावारांचा विषय माझ्या मुलीचे विरुद्ध होते त्या कुटुंब आलेच नाही आमची विचारधारा म्हणजे काल मला आवाज आणि सोलापूर जिचं अतिवृष्टीने नुकसान झालं त्या भागातल्या शेतकऱ्यांनी जाहीर केलं की आम्ही फायदा हफ्ता दिला अतिवृष्टी दोन झाली एकदा झाली आणि दुसरी ऑक्टोबर सगळ्यांना नाही आणि आता ज्यांची झाली त्यांना देताना एफ सीमध्ये दे जे मिळाले त्याची रक्त मायनस करून ती त्या ठिकाणी देते ही शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक आहे आणि हा फस फक्त उस्मानावर किंवा स्वराखूल असा नाही मराठीत आहे

आणि जे काही मध्यंतरी काही लोक त्यांच्याशी बोल अशी बातमी ही माझ्या वाचण्यात आली त्या चर्चेमधून एकत्रच काही लिहिण्याचं वातावरण त्या ठिकाणी असावं असं असंशी दिसत सध्याचं सगळं वातावरण बघितल्यानंतर असे निकाल घेतले असावत आम्हाला असं वाटतं एकत्र बसून पर्याय देऊ शकत असेल तर तेवढी चोकाची भूमिका कधी घेऊन काँग्रेसनी सुद्धा विचार पण मी आता सांगू शकत नाही उद्या आमची बैठक आहे ना उद्या उद्याच बैठक बैठकीत साधारणतः सगळ्यांसोबत होईल असं आहे की मी तुमचा आवाज आहे तुम्ही मला की आम्ही

बात है विधानसभा का चुनाव हो होगा इके बालगो कोणा पूना डिस्ट्रिक्टी नाम का गाँव है में। एक, में एक छोटे सम एरिया एक महिला रती

आज चांगला वगैरे तीन नियोजक आहेत नगर परिषद आहे जिल्हा परिषद आहे वगैरे असं काय करत असं हे काही दृष्टीची नाही पण मला लोकांच्या बदलाचे हवा दिसतात

iki sekiz yüzler, iki yaramaz yirmi, yirmi sekiz milyon iki Bir bin iki sekiz kili, iki sekiz, iki sekiz yüz, iki sekiz yüz yirmi, iki sekiz yüz yirmi sekiz, iki sekiz yüz yirmi sekiz, iki sekiz yüz

महाराष्ट्राचं महाराष्ट्राचे गृहमंत्री याच उत्तर देऊ शकते देऊ शकतो माहिती नाही मी काही लिहायला गेलो नाही माझा संवाद आहे रेग्युलर कॉन्टॅक्ट आहे मला असं दिसतंय की बिहारच्या जनतेला बदल पाहिजे बिहार हे राज्य वेगळं राज्य आहे तिथं गरीब आहे पण राजकीय दृष्ट्या बिहारची जागृती अन्य राज्यात कमी असते तुम्ही लक्षात घ्या महात्मा गांधींनी संभाजनापासून आंदोलन सुरू केलं बिहारमध्ये एमर्जन्सीच्या काळात जयप्रकाश नारायणांनी आंदोलन सुरू केलं बिहारमध्ये इंदिरा गांधी ऑफोजिशनमध्ये असताना वेलचीला हाती बसून गेले अतिउसियावर बिहारमध्ये आणि म्हणून बिहारमध्ये गरीबी आहे पण राष्ट्रीय दृष्ट्या じゃあ、ね、ミュージシャン、コンセプト、ウィアードで味わって、アンシチャンウェル、シーサー、サッカーマニュファクションドアイ、ラジオ、センサー、ファラムザー、サマダ、アッシャりワッサね。

सरकारी अधिकारी त्यांनी निर्णय घेतला असेल त्याच्याकडे मजबूत असतील त्याच्या सोयाबीन घेऊ सांगता कापसाची काय स्थिती आहे 私は、あんなだね。きちんと、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私、私、私、私、私、私、私、私、私、私、私、私、私、私、私、私、私、私、私、私、私、私、 त्याची अस्वस्थता हास्त्रकारांच्यात नक्की आपण प्रयत्न करूया जन्मत तयार करूया जेणेकरून उत्पादकांवर राह्य होतो तो प्रयत्न स्वच्छ म्हणून आम्ही करू

कुठे लोक अरे बहुत कम लोगो अकसान दो टाईप काम हा फ़सल खतम हा अरे फसल खराब हा जो जमीन है हैकी जो मिळती है मितम होई इससे ज़्यादा नुकसान तीसरा नुकसान कई नदी किनारे पानी उठाने के लिए इलेक्ट्रिक तो वोट चाहिए तो इलेक्ट्रिक वो तो वहाँ से गई और चौथा नुकसान जानवर जो हो चाहे गाय हो या तो भैंस हो वो भी यहाँ बचे नहीं इस सभी में जो सरकार ने मदद करने की आवश्यकता थी की, ऐसी किसानों के सुनने के लिए नहीं। से की तो के उसी पत्रकार परिषदे सर्व पत्रकार मना पसंद स्वागत है स्टेज वर फिर कृपया पोलसानी अड़वा थोड़ी गर्दी करू ना एक सोड़ा निवेदन आवश्यक